मापाने विषय घ्या. छोटा विषय समजून घेऊ नका. एक दुसरा विषय, तुम्ही मीडिया स्ट्रॉंग ठेवूनच काम करा.
हं, हं, हं,
कुणीही करणार असतील तर मीडिया स्ट्रॉंग ठेवून काम करा. कुठे एका पेपरला बातमी आली, स्टेटसला ठेवली, ते उपयोगच नाही. आपल्याला इलेक्ट्रॉनिक मीडियाच खूप महत्वाची आहे.
हं.
आणि ते जर नाही होत नसेल तर मग तुम्ही काही करू नका, कुठे मुलाला बोलू नका. माझं ठाम मत आहे, मीही बोलत नाही.
बरं.
कारण तिथं काय होत नसेल, काहीच होत नसेल तर काहीच उपयोग नाही त्याचा सर. कशाला बोलून घेणार आपण, काय करणार त्यांचं? बरं, त्यांना बोलून आपण शक्ती प्रदर्शन कोणाला दाखवणार आहे? काय फायदा असणार आपल्याला?
हा, माझा काय प्रश्न आहे बाबा, जर समजा ठीक आहे, तुम्ही समजा आता मी असेल समजा उदाहरणार्थ मी एखादं आंदोलन डिक्लेअर केलं किंवा सरांनी वाशिमला आंदोलन डिक्लेअर केलं आणि मी तिथे एकटाच तडफडून राहिलो आणि ज्यांच्यासाठी आंदोलन तो जर नसेलच, अहो इथं साधं लग्नाचा जर बँड बाजा जरी सांगितला तरी त्याच्यामध्ये समजा दोनच असले ढोल, एक ढोलवाला आणि एक ताशावाला आणि एक पुंगीवाला, तर लोक त्याच्याकडे बघत नाहीत. असं 50-50 लोक वाजवणारे तेव्हा लोक त्यांच्याकडे आकर्षित करतात. हा सध्या गारुड्याचा खेळ घालण्यासारखा सध्याचा विषय असताना बाबा आपण 50-50 प्रशिक्षणार्थींच्या बळावरती हा लढा जिंकू शकतो असं मला काही वाटत नाही. हा सुरुवातीला दिलं राज्य शासनानं, पण आता जर आपल्याला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे असेल तर हा लढा खूप व्यापक पद्धतीने असायला पाहिजे असं मला तरी वाटते.
सर, मी त्यासाठी ऐका सर, त्यासाठी मी काय करतो, त्यासाठी
आणि ज्यांच्यासाठी हा लढा आहे तर ते गडी घरी बसून कमेंट करून नाही जमणार.
मी त्यासाठी तुम्हाला सांगतो की मी सदस्य जे नेमणूक करायला लावली ते त्यासाठीच करायला लावलेले आहे.
हा,
ते 7 तारखेच्या आत पूर्ण होणं अत्यंत महत्वाचं आहे. मी 7 तारखेला मुंबईच्या दिशेने रवाना आहे सर.
बरोबर. 6 दिशेला, 6 तारखेला, 7 बाबा.
7 तारखेला, 7 तारखेला मी माझ्या पद्धतीने, 7 तारखेला मी मुंबईच्या दिशेनं माझ्या पद्धतीने मी पुढच्या नियोजनासाठी जाणार आहे.
हा,
7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15.
बर
15 तारखेपासून मी मुंबईतच गाठणार आहे.
बर, 7 ते 15 पूर्ण.
15 ते 20 होईल, पण तेवढ्या वेळेमध्ये ज्या निघाला का किंवा काय होईल, ते किती सकारात्मक आहेत.
बर.
ज्यावेळेस मिटिंग अरेंज होईल, तिथलं नियोजन ठरेल, त्यावेळेस मी जे प्रशिक्षणार्थींना फोन करेन, प्रत्येक जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहतील, त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ती मिटिंग त्या ठिकाणी लावण्याचं काम त्या ठिकाणी पहिला मी करणार आहे. त्यानंतर ते जर तिथं जर तेच मिटिंग नाही झाली किंवा तिथं सकारात्मक नाही आली तर सरकारच्या विरोधात पुन्हा सांगलीमध्ये येऊन तिथं एल्गार पुकारला जाईल, तिथं डिसिजन घेतलं जाईल की सरकारने आम्हाला फसवलेलं आहे. माननीय श्री उदय सामंत साहेब आमच्या इथं आले, त्यांनी आम्हाला सांगितलं आणि सरकार कसं फसवतंय हे पुन्हा एकदा सरकारला मीडियाच्या माध्यमातून पुन्हा एकदा दाखवावं लागणार.
हा.
आणि मग सरकारने अशा पद्धतीने जर आम्हाला केलं असेल तर आम्ही आता पुन्हा.
पूर्णपणे भेटत नाही तोवर आम्ही माघार येणार नाही, आम्ही गावचं बघणार नाही. ही भूमिका वैयक्तिक माझी असेल, माझ्यासोबत कोण आहे ते मला माहित नाही. पण ते कधी पहिला मी भेट ऑफिशियल जी भेट होती आमची ती थांबली होती, 27 तारखेला ठरली होती. कार्यक्रम असल्यामुळे मी फोन नाही केला 29 तारखेपासून, आणि 29 तारखेनंतर जरांगे पाटील मुंबईमध्ये गेले, त्यामुळे आपण थांबलो साहेब. पुढली जी दिशा आहे किंवा पुढला जो विषय आहे, एक भावनिकता आपल्याकडे काय आहे, तुमच्याकडे आपल्याकडे काही नाही आहे.
हो, बरोबर.
तुमच्याकडे तुम्ही सांगता ना कलम किंवा बाकीच्या गोष्टी, हे काही नाही तिथं. तुमच्या एका कागदामध्ये उल्लेखच आहे तो क्लिअर कट मध्ये.
हो, हो.
तुमच्याकडे भावनिक साध म्हणतो ना, भावनिक साध, ह्या भावनिक साधाच्या मुळवरतीच हे सगळ्या गोष्टी आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील की ते प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांना सांगावं लागेल ना जाऊन की साहेब प्रशिक्षणार्थी नाही, त्या मुलांनी काम केले तिथं,
बरोबर. बरोबर.
त्या मुलांनी कष्ट केले, मग हे सांगावं लागेल.
अगदी
आणि हे जेव्हा सांगेन आपण त्यावेळेस त्या गोष्टी होतील सर.
बाबा, अनेक प्रशिक्षणार्थी बांधवांना मुळामध्ये प्रशिक्षण न देता अगदी घरगड्यासारखं त्यांनी वागवून घेतलेलं आहे. आता मला, मी नाव नाही सांगणार त्यांचं, काल परवाला मला फोन आला त्यांचा, सर म्हणले अक्षरशः 6-6 वाजेपर्यंत त्यांना ते अतिक्रमण विभागामध्ये काम करायला लावत.
तर मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक जिल्ह्यातला प्रश्न आहे, प्रत्येक जिल्ह्यातला प्रश्न आहे.
घरगड्यासारखं.
आता पगार नाहीये, जॉईनिंगचा प्रॉब्लेम झालेला आहे, जॉईनिंगचे सुरुवातीचे 2 महिने कट केलेले आहेत, 3च महिने ग्राहक धरलेले आहे.
पगार नाही, बरोबर. ऑनलाईन
ह्या वेगवेगळे मुद्दे आपल्याकडे सध्या आहेत.
आहे.
अनेक मुलांचा पगार झालेला नाही, अजून काही मुलं जॉईंट नाहीत.
बरोबर. ऑनलाईन अटेंडन्स सुरू झालं.
म्हणजे सगळ्याच गोष्टी अनुकूल असताना अजून देखील पगार होत नाही. ह्या.